पुढच्या बातमीकडे वळतोय. अवकाळी पावसानं महाराष्ट्राच्या काही भागाला झोडपून काढलंय. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला तर काही ठिकाणी गारपीट झालेली आहे. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसानं हजेरी लावलेली आहे, त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून मोठा दिलासा मिळालाय. दृश्य आपण पाहत आहोत, धुळ्यात पिंपळनेर परिसरात तुरळक ठिकाणी पाऊस पडला आणि त्यामुळे नागरिकांना गरमीपासून काहीसा दिलासा मिळालाय. तर कोल्हापूर जिल्ह्यातही पावसानं हजेरी लावलेली आहे. काही ठिकाणी गाराही बरसल्याचे चित्र पाहायला मिळालं. रत्नागिरी आणि पुण्यात गारांचा पाऊस झालाय. पुढील काही तासात उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. तर पुण्यात गारांसह अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना अवकाळी पावसामुळे थोडासा दिलासा मिळालाय. मात्र रत्नागिरीत अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार अडचणीत सापडलेले आहेत. संगमेश्वर तालुक्यातील धामणी परिसरात गारांसह पाऊस झाला.